मी असं म्हणेन, अरविंद, मला वाटतं तुम्हीच एक 2-3 दिवसात तुमच्या कार्य अहवालाचं प्रकाशन केलं होतं, हो ना? जसं अरविंदनी गेल्या 5 वर्षातला म्हणजे एकूण 10 वर्षातला खासदार म्हणून, तुम्ही बसा ना, आपला कार्याचा अहवाल प्रकाशित केला, तसं मी भाजपला सांगतोय, अगदी पंतप्रधान आणि अमित शहांना सांगतोय, तुम्ही 10 वर्ष काय केलं त्याचा अहवाल प्रकाशित करा. आणि मला खात्री आहे, हे आता तुम्ही बोललात की आपल्या देशातल्या कंपन्या विकल्या, किती कुटुंब आम्ही फोडली, किती पक्ष आम्ही फोडले, किती सरकारं पाडली, हे असेच सगळ्यांचा कर्मदरिद्रपणाचा तो अहवाल असेल. चांगलं काहीच केलेलं नाहीये. दुसऱ्यांची म्हणजे दुसऱ्यांच्या कामाचं श्रेय हे घेतायत, घ्या, कारण कामं करणारी माणसं आमच्याकडे खूप आहेत. तुम्हाला तेवढंच पाहिजे, तेवढंच होतंय की कामं तर काही करू शकत नाही, पण दुसऱ्याच्या कर्तृत्वावर आपला शिक्का मारायचा.